Welcome to our channel Swad Masti. नमस्कार, मी अश्विनी SwadMasti या रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसा खुसखुशीत, कुरकुरीत आणि हलका तेवढाच टेस्टी असा PatalpohyanchaChivda. हा चिवडा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा चहासोबत खायला तर एकदम मस्त. चला तर मग अशा झटपट आणि चविष्ट अशा पातळ पोहेच्या चिवड्याची रेसिपी बघूया. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला पातळ पोहे घ्यायचे आहेत. तुम्ही कोणत्याही ब्रँडचे पातळ पोहे वापरू शकता. आपल्याला सर्वात अगोदर हे पोहे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातील धुळीचे कण आणि काही जर चुरा झालेला असेल तर निघून जाईल आणि चिवडा आपला चांगला खुसखुशीत होईल. मी पुरणाच्या चाळणीने इथे हे पोहे चाळून घेत आहे, म्हणजे यातील फक्त धूळ आणि बारीक कण खाली पडतील. आपले सर्व पोहे चाळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खाली किती त्याचा बारीक चुरा आणि धूळ त्यातील निघलेली आहे. इथे मी अर्धा किलो पोह्याचा वापर करत आहे. आपण आता हे सर्व पोहे 1 ते 2 मिनिटभर कढईमध्ये अगदी हलक्या हाताने भाजून घेणार आहोत, म्हणजे चिवडा आपला चांगला छान कुरकुरीत होईल. हे पोहे भाजत असताना आपल्याला लगेचच त्याला हलवायचं आहे, नाहीतर ते कढईच्या तळाला लगेचच लागतात आणि पोहे आकसू नये त्यासाठी त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. या पोह्यांना सारखं हलवत बसायचं नाही, नाहीतर लगेचच त्याचा चुरा होतो. अगदी हलक्या हाताने आपण याला भाजून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटांनंतर आपण हे सर्व पोहे काढून घ्यायचे. सर्व पोहे भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका मोठ्या परातीत काढून घेऊया आणि आता चिवड्याच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी कढईत तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये मी पातळ खोबऱ्याचे काप टाकून घेत आहे. आपल्याला यातील पूर्ण मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. छान तळून घेतल्यानंतर खोबरं आता बाजूला काढून घेऊया. आता यामध्ये शेंगादाणे टाकून घ्यायचे, तेही छान तळून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगावर शेंगदाणे तळून झाल्यानंतर त्यात आता कढीपत्ता टाकायचा आहे. यातील सर्व पदार्थांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी डाळवं घेत आहे, तेही थोडंसं आपल्याला तळून घ्यायचं आहे. 15-20 काजूचे मधोमध भाग करून तेही आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. काजू टाकणं ऑप्शनल आहे.
आता आपण यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे टाकून घेणार आहोत. इथे मी 8-10 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्याचे असे छोटे छोटे बारीक तुकडे करून आता त्याही आपल्याला पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. आता या उरलेल्या तेलामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. यामध्ये मी 2 टेबलस्पून धना पावडर, 1 टेबलस्पून जिरा पावडर, 1 टेबलस्पून हळद पावडर, अर्धा टेबलस्पून चाट मसाला आणि अगदी अर्धा चमचाभर लिंबू सत्व मी यामध्ये टाकून घेतलेला आहे, ज्याने या चिवड्याची टेस्ट अप्रतिम येते. आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि हे सर्व आता आपल्याला या पोह्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. तयार फोडणी पोह्यांवरती ओतून झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण सर्व मसाले पोह्यांना लावून घेणार आहोत. हे मसाले आणि पोहे एकत्र करताना थोडी काळजी घ्यायची, कारण पोहे अगदीच पातळ असतात हे. यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून पिठी साखर टाकून घ्यायची आहे. माझ्याकडून ती क्लिप डिलीट झाली आहे. हाताने सर्व पोहे आणि मसाले एकत्रित करून झाल्यानंतर आपला तयार आहे खमंग, कुरकुरीत, खुसखुशीत, हलका आणि झटपट असा PatalpohyanchaChivda. आणि आपण जे यामध्ये लिंबू सत्व वापरलेलं आहे त्यामुळे याची टेस्ट अगदीच चटपटीत येते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.